हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. shivrayancha chhava या चित्रपटाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा रायगड बघण्याचा योग आलाय आणि आत्ता माझ्यासोबत sameer dharmadhikari आहेत. खरं तर औरंगजेबाची ते भूमिका साकारतायत, त्याबद्दल जाणून घ्यायचंय, पण त्यांची सुद्धा ही रायगड व्हिजिट पहिली आहे ना?
पहिली आहे आणि खरंच एक वेगळा आल्या आल्या वेगळा वास आहे, सुगंध आहे आणि खूप एनर्जेटिक सुगंध आहे.
है ना? हो. हम्म, हम्म. हम्म.
आत्तापर्यंत या द्वाराच्या सेटवर खूप वेळा काम करणं झालं, आज प्रत्यक्ष बघताना असं खरंच भव्य दिव्य आहे.
हो. क्या बात आहे. पण ना, म्हणजे खरं तर तुमच्या संपूर्ण टीमला thank you बोलावं असं वाटतं मला दरवेळी, कारण शिवराज अष्टक म्हणा किंवा आता shivrayancha chhava म्हणा, या चित्रपटाच्या निमित्तानं ना गडकिल्ल्यांना भेटी देता येतात, जे युजली करता येत नाही.
नक्कीच.
आणि तुम्ही कलाकार म्हणून सुद्धा ना इतकं उत्स्फूर्त या सगळ्यामध्ये जॉईन होताना ते बघणं फार कमालीचं असतं. जेव्हा तुम्हाला सांगण्यात येतं की अशा प्रकारचं प्रमोशन असणार आहे किंवा आपल्याला थेट त्या जागी जाऊन भेटायचंय किंवा बघायचंय, काय दादा एक कलाकार म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून काय फिलिंग?
सवयीच आहे ते, खरं सांगायचं सवयीच आहे, कारण आम्ही ग- पूर्णगडला पण शूट करतो, तर आम्हाला माहिती आहे एक दिवस आम्हाला तिकडे जाऊन शूट करायचं आहे, तर रत्नागिरीला सगळे जातो आम्ही, शूट करतो तिकडे.
हम्म. हां. हां. हं.
त्या लाईव्ह लोकेशन म्हणतो आपण, आता लोकेशनच म्हणू चित्रीकरण करताना, त्या लाईव्ह ठिकाणी काम करताना एक वेगळी एनर्जी असते, त्या वास्तूची एनर्जी असते आणि खरे पण खरंच खरं दिसतं.
हो. हं. खरंय.
तर त्यामुळे एक वेगळी वेगळी एनर्जी असते ते लाईव्ह याच्यामध्ये काम करण्यामध्ये.
हं.
आणि त्या निमित्तानं जसं मी पहिल्यांदा आलो, राजगड बघणं झालं आहे माझं ट्रेक करताना, बालेकिल्ला तिकडचा, हरिश्चंद्रगड, नाणेघाट या ठिकाणी जाणं झालं, पण कसं काय रायगड राहायला गॉड नो.
हं. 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 माहीत नाही. हो यार, खरंय. पण ते म्हणतात ना, योग यायला लागतो, है ना?
आणि ह्या निमित्त योग योग यायला लागतो खरं आहे, म्हणजे बोलवणं यायला लागतं.
खरं, ॲब्सोल्युटली.
आपण आपण नाही ठरवलं मी तुला भेटायला येणार आहे, मी तेच ते सांगतात की बाबा हां आज मला वेळ आहे, चल ये.
<chuckles> त्यांनी बोलवावं लागतं. <laughs> पण ना मी अनेकांना बोलताना ऐकलंय की रायगड चढणं आणि तो उतरणं सोपी गोष्ट नाहीये, म्हणजे पटकन तो होत नाही, खूप इच्छाशक्ती लागते तुम्हाला. सर, यावर काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही सुद्धा हे सगळं ऐकलं होतं कधी?
अ, होय, ऐकलंय, नक्कीच ऐकलंय.
हं.
आणि बहुतेक म्हणून महाराजांनी त्या काळामध्ये वर खाली वर करून तुमची एनर्जी जाऊ नये म्हणून तिकडे एक मोठी बाजारपेठ बांधलेली आहे, मॉल म्हणू आपण त्या काळातला, इतका इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर जबरदस्त आहे तो की कसं तुम्ही, आणि तिथे सगळे जिन्नस मिळायचे तुम्हाला, जे आवश्यक सगळं मिळायचं तिकडे, की इकडे तुम्ही हे सांभाळा, गावकरी आहेत ज्यांना दररोजची सवय आहे ते खालून वर मार्केट, त्यांनाही व्यवसाय मिळायचा आणि इकडच्या माणसांची पण सोय व्हायची.
हं. हो. हां. खरंय. हं. हं. हं.
तर त्या काळातला हा मॉल बघून अचंबित राहिला.
आणि दिग्पाल दादा जेवढं सांगत होता, एक एक गोष्ट डिटेलिंग सांगत होता.
हो, सांगा. ॲब्सोल्युटली. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही ऐकलं होतं, आज प्रत्यक्ष त्या लोकेशनला जाऊन दिग्पालच्या तोंडी हे समजून घेणं हे फारच वेगळाच आनंद होता.
हं. हं. ॲब्सोल्युटली. आणि ना शिवराज अष्टकामध्ये आम्ही तुम्हाला पाहिलंय वेगवेगळ्या भूमिका साकारताना, व्यक्तिरेखा साकारताना. shivrayancha chhava औरंगजेब तुम्ही साकारताय. सुरुवात कधी झाली या चित्रपटाची?
अ, मला काही सरप्राईजेस आवडतात आणि दिग्पालचं सरप्राईज मला दर दरवेळेस आवडतं.
हं.
तर it was a surprise for me की हे आहेत दोन, काय म्हणलं औरंगजेब करणार, वाह मला माहिती आहे तुम्ही तेच करणार आहे.
हं. <laughs>
आणि नंतर मग सुरू झालं. म्हणजे हार्डली किती चित्रीकरण खूप लवकर लवकर ही प्रोसेस झाली.
हं.
ते चित्रीकरणाच्या हार्डली एक दहा आठ दहा दिवस आधी मला सांगितलं की ह्या ह्या तारखांना काय करताय.
हं.
म्हटलं काही नाही, आपल्याला पिक्चर करायचं आहे. म्हटलं अरे करू की.
हं.
आणि मग ते वाचन एकदा झालं आणि सुरू झालो आम्ही.
मला आठवतंय सर, मी एकदा ना तुमचा इंटरव्ह्यू केला होता, तेव्हा तुम्ही मी तुम्हाला विचारलं होतं की जेव्हा तुम्हाला मी तुम्ही लुकमध्ये स्वतःला बघता तेव्हा काय सांगता स्वतःला किंवा काय फिलिंग असते, तेव्हा you side की तुम्ही कधी आरशात नाही बघत लुक क्रिएट झाल्यानंतर. आता औरंगजेब म्हणजे ऑब्व्हियसली दुसरा पक्ष ना हा, तर ही व्यक्तिरेखा साकारणं, त्याच्या मागे तो अभ्यास म्हणा किंवा ते आवाजाचं कौशल्य म्हणा, ते ती मेहनत सगळी कशी राहिली आहे शिवरायांच्या छावासाठी?
एकतर स्क्रिप्ट सेज एव्हरीथिंग, म्हणजे आणि स्पेशली दिग्पालची स्क्रिप्ट ती थोडीशी ॲड होते लागलं तर, सबट्रॅक्ट, आणि ते ते वाचल्यानंतर तुम्हाला बाकी काय करावंसंच वाटत नाही.
Yeah. हं. हं.
ऑफकोर्स ते लिहिलेलं असतं, ते उतर जे उतरवतो ते उतरवताना काही ॲडिशन्स होतात, काही सुचत जातात गोष्टी आणि ते करत जाणं होतं.
हं.
तर अभ्यास ॲज सच म्हटलं तर ती स्क्रिप्टच असते. खरा अभ्यास स्क्रिप्ट आल्यानंतरच सुरू होतो.
तुमचं विकिपीडिया चालतं फिरतं.
हो, विकिपीडिया सुरू होतं, त्यांनी लिहिलेलं असतं आणि त्याच्या तोंडी एकदा ऐकलं की खरंच डोक्यात फिट बसतं ते पहिल्या वाचनावरच, की अजून वेगळं काहीतरी अभ्यास करून त्याला बिघडावं असं नाही वाटत खरं सांगायचं तर.
हं. हं. हं, हं, हं.
आणि इंटरनेटवर तर नाहीच, काय गॅरंटीच नसते काय सांगतील ते, काहीतरी कोणीतरीच लिहितं आणि ते लिहून टाकतात.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. हं.
पण ऑफकोर्स लहानपणापासून औरंगजेबाविषयी ऐकत आलेलो होतो. गुड ॲडमिनिस्ट्रेटर, एक चांगला ऑपोजिट दलातला एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटर आणि एक नशीबवान ॲडमिनिस्ट्रेटर म्हणेन की त्यांनी दोन छत्रपती बघितले आणि त्यांच्या अगेन्स्ट हरण्याचा त्यांचा योग आलेला आहे आत्तापर्यंत.
हं, हं. हो. हो.
तर असा पाकिस्तानी म्हणेन मी बॉलर की जो रावळपिंडीवाला पण म्हणतो यार कुछ भी करे धोनी धोता यार,
<laughs> खरं आहे.
पण त्याला धोनीला बॉलिंग करण्यात पण मजा येते, कारण त्याला किती चकवता येईल ह्याचा प्रयत्न चालू असतो, पण धोनी चकलाच जात नाही, तो आपला हाणतोय हाणतोय.
हो. हं, हं.
तर ही बाजू म्हणजे बॉलिंग कोणीच नाही केलं तर बॅटिंग कोण करणार?
ॲब्सोल्युटली खरं आहे ते.
तर bowling, I am a bowler म्हणजे ॲक्च्युली इन क्रिकेट ऑल्सो, आता ऑलराऊंडर झालो आहे.
हं. <laughs> कमाल. पण हा औरंगजेब साकारताना एक गोष्ट ज्या ज्याच्याकडे तुम्ही कलाकार म्हणून विशेष लक्ष दिलं संपूर्ण प्रोसेसमध्ये सर, तर ते काय होतं?
<laughs> एक तर भाषा आणि दुसरं औरंगजेबाविषयी एकच माहिती होतं मला, जे कौतुकास्पद होतं की तो
हं.
राजकोषात एकही रुपया नाही घ्यायचा.
घ्यायचं नाही.
नाही, तो टोप्या विणायचा आणि त्यातनं जे पैसे त्यामध्ये तो संसार करायचा.
हं. हं.
आणि तो बेसिकली भयंकर श्रीमंत होता, खानदानी श्रीमंत होता.
हं. हं.
त्यामुळे ते तेज त्याच्या चेहऱ्यावर दिसणं फार गरजेचं होतं.
हं.
आणि प्रत्येक शब्द त्याला माहिती होतं की आता गणणार आहे, की तर सुरुवात त्याला कळायचं लगेच की आपण कसं गणलोय.
हं.
बाकीच्यांना कळायचं, अरे गंडून गेला पण, अरे आपण गणलोय, अरे पण तो गेला, एवढी स्पेस तरी मिळायची.
हं.
तर त्याला तो he he was a intelligent person नक्कीच.
हं. क्या बात! खूप कमाल. सर, आत्ता ना आम्ही जेव्हा रायगड फिरलो त्या बऱ्याच गोष्टी बघितल्या ज्या आम्ही आजवर कधीच पाहिल्या नव्हत्या. जसं आपण मगाशी बोललो खलबतखाना मी पाहिला आणि काय कमालीचं बांधकाम आहे हे, इतकं विशेष होतं.
आर्किटेक्चर आहे.
आणि ना अनुभवावी सह्याद्री हे फक्त मी ऐकलं होतं, जे आज मी अनुभवलं. आज जर मी तुम्हाला विचारलं की हा रायगड काय सांगू पाहतोय तुम्हाला, तर काय सांगाल? काय?
हर हर महादेव असंच म्हणतोय. महादेवाचं अप्रतिम मंदिर आहे आणि त्या मंदिरात गेल्या गेल्या तुम्ही ओंकार लावला तर तो परत तुमच्यामध्ये घुसतो.
हो. हं.
तसंच इकडची हवा आहे ही अख्खी भरभरून सांगतोय की यार लढे रहो, हर हर महादेव, मैं तुम्हारे साथ हूँ.
हं. क्या बात! आणि त्या मंदिरामध्ये तुमचा ओंकार मी लागलेला छान ऐकलाय. तयार झालाय shivrayancha chhava आणि सोळा फेब्रुवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि छान छान सिनेमे येत आहेत. काय सांगाल सगळ्या प्रेक्षकांना थिएटरपर्यंत?
मजा करा, धमाल करा. सोळा तारीख तुम्हाला पाठ झाली आत्तापर्यंत आणि तुम्ही तर येणारच आहात, पण एकटे नका येऊ, सगळ्यांना घेऊन या. तो आनंद एकट्याने लुटण्यासारखा नाही आहे. कारण हर हर महादेव हा जेव्हा जल्लोष आपल्याला साजरा करायचा असतो तेव्हा जितकी माणसं असेल तितका तो तो घोष अप्रतिम वाढत जातो आणि त्याचा इको अख्ख्या दुनियेभर वाढतो. तर लक्षात नाही, माहिती आहे तुम्ही याल म्हणून. हर हर महादेव, जय शिवराय.
Thank you so much sir आणि खूप शुभेच्छा.
धन्यवाद.